आम्हाला त्यांनी प्लेनमधनं खाली उतरवलं आहे आणि आता एअरपोर्टवर येऊन बसलो आहे. जयपूरच्या एअरपोर्टला आहे आत्ता सध्या.
नहीं, अगर कह रहे रिफंड ही देना था.
नाही नाही, रिफंड चाहिए नाही ना. फ्लाईट दिल्लीला लँड न होता ती जयपूरला यांनी लँड केली आणि त्यानंतर इथं एवढा तमाशा झाला, एवढा राडा झाला.
के पास और कुछ नहीं कर पा रही.
वो खाली कॉल पे लगी हुई है.
अरे भाई, क्या मैडम?
पर अभी तू मुझे शट अप बोलेगी? मैं 2 बजे से अपनी ट्रेन कैंसिल करा के बैठी हूँ या मैं 8 घंटे से बैठी हूँ. मैं पागल हूँ? पैसे दे के बैठी हूँ.
मैं वही हूँ, हम लोग यहाँ पे बैठे हैं.
तू इनसे पैसे लेती है, तू इनसे पैसे लेती है, मैं पैसे दे के आई हूँ.
फायनली मी श्रीनगरला येऊन पोचलो. इथपर्यंतचा प्रवास खूप कठीण होता, पण कसा बसा आजच्या दिवसात तरी मी श्रीनगरला पोचलो. मला अपेक्षा नव्हती की मी आज श्रीनगरला पोचेल. मला असं वाटत होतं की मी आज तर दिल्लीतच राहील आणि उद्या सकाळच्या फ्लाईटने मला श्रीनगरला यावं लागेल. आणि तसंही आमचा फ्लाईटमुळे अख्खा आजचा दिवस वाया गेला. काही नाही, आम्ही डायरेक्ट संध्याकाळी संध्याकाळी 7 वाजता पोचलो आहे आज. तर येस, आजची तारीख आहे 15 जानेवारी आणि आज मी तब्बल जयपूरवरून दिल्ली आणि दिल्लीवरून श्रीनगर असा काहीसा प्रवास केला आहे. आणि आवर्जून मला सांगावंसं वाटतं की मागच्या वर्षीसुद्धा जानेवारीमध्ये मी राजस्थानला होतो आणि आजसुद्धा मी राजस्थानला होतो सकाळी आणि त्यानंतर मी दिल्ली आणि दिल्लीवरून आता श्रीनगरला आलो. आता मस्तपैकी खाली जाऊन जेवण करायचं आहे, त्यानंतर चांगली झोप घ्यायची, कारण की झोप अजिबात झालेली नाही. काल रात्री 1 वाजताची फ्लाईट होती आणि ती फ्लाईट सकाळी पहाटे 3 वाजता आम्हाला राजस्थानला जयपूरला घेऊन गेली आणि त्यानंतर 12:30 वाजता जयपूरवरून आम्हाला दिल्लीला घेऊन गेली. म्हणजे तुम्ही बघू शकता की किती टाइमपास झाला आहे आणि किती वेळ वाया गेला आहे. त्यानंतर भांडण वगैरे आता ते तर तुम्हाला दिसेलच. तर ठीक आहे, मी आता जेवायला जातो. तोपर्यंत तुम्ही मी इथे कसा पोचलो हे बघा आणि काय काय गोष्टी माझ्यासोबत घडल्या ते सुद्धा नक्की बघा. तर ठीक आहे, ते पाहालच तुम्ही, पण त्याआधी तुम्हाला सगळ्यांना विचारतो कसं काय यूट्यूब. मी तुमचा राहुल, तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो.
त्यांच्यावरती लहान नाही पण बाकी बाय बाय.
चला काका, बाय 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 फायनली मी पुणे एअरपोर्टला येऊन पोहोचलोय आणि संपूर्ण जे काय बोर्डिंग पास वगैरे जे काय आहे, तिकीट वगैरे ते सगळं काही घेतलंय, चेक इन सुद्धा झालंय, पूर्ण सगळं कंप्लीट झालंय आणि आता फक्त फ्लाईटची वाट बघतोय. आमची फ्लाईट आहे रात्री 1 वाजता आणि आत्ता वाजलेत 11 वाजून 21 मिनटं झाली. तर अजून भरपूर वेळ आहे आणि मला बोलायचं होतं पण मला वेळ जर भेटला नाही आणि याच्यापेक्षा सेफ जागा मला भेटली नाही. सध्या मी टॉयलेटमध्ये आहे, तर ठीक आहे, बघू जिथे वेळ भेटेल तिथे मी नक्की बोलेल आणि पूर्ण काही सांगणार आहे मी कुठं चाललो आहे आणि कोण कोण आहे माझ्यासोबत, तर या सगळ्या गोष्टींची माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर आत्ता फक्त फ्लाईटमध्ये बसतो आणि इथून आमची फ्लाईट असणार आहे दिल्लीपर्यंत. दिल्लीत गेल्यावरती मी तुमच्याशी पूर्ण बोलतो. आणि फायनली फर्स्ट टाईम प्लेनमध्ये बसलो. तुला कसं वाटतं?
खूप भारी वाटलं.
You. Please keep the aisle clear and help us take off on time.
तुझं जॅकेट आलं
तुला पण दिलंय बघ. नाही, असं वाग जसं लोकांना कळलं पाहिजे की तू फर्स्ट टाइम फ्लाईटमध्ये बसले ना, म्हणजे तू पण मी पण.
माझी मला नाही येत लावता.
अजून वेळ बट कामं काय आहेत आपल्याला. बाय the way, माझी फर्स्ट फ्लाईट, पहिल्यांदा मी एअर होस्टेस बघणार, सॉरी, पहिल्यांदा मी जवळून एरोप्लेन बघणार. पहिलंवालंच ओके होतं.
हो.
नाही, पहिलंवालंच खरं होतं असं नाही, सॉरी, म्हणजे प्लेन बघणार, प्लेन बघणार.
बांधें। कृपया अपने मोबाइल फोन और अन्य इलेक्ट्रॉनिक उपकरणों का प्रयोग न करें। विमान पर धूम्रपान निषेध है।
जी.
म्हणजे
इथं इथं.
अक्षा जॅकेट आपकी कुर्सी के नीचे, चेक कर खाली आहे का?
खरंच चक्कर येते. अरे एवढे मोठं प्लेन आहे ते, पैसे दिलेत असं कसं
आहे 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 आहे.
आहे का?
The team is led by Zivala, assisting her are Surbhi, Ajay and Komal. I must emphasize that our family here for your safety and optimum comfort in the cabin. As soon as last of the cargo is loaded on board the aircraft, I shall commence my departure.
Air होस्टेसला बोलवायचं बटन कोण? हे काय ऑक्सिजन मास्क. जरा ते एअर होस्टेसला बोलवायचं बटन शोधतो, थांबा.
कसं?
अरे मला जर तहान लागली तर काय, मी कोणाला ओरडू का इथनं? ओ मला पाणी दे. काहीतरी बटन असेल ते शोधावं लागतं. सांगावं जरा. तर आता टॉयलेटमध्ये आलोय मी, कारण आतमध्ये सगळे झोपलेले आहेत, तर त्यांच्यासमोर तर काही बोलू शकत नाही मी, तर टॉयलेटमध्ये येऊनच बोलावं लागेल. आणि कसं आहे, फर्स्ट टाइम आहे, त्यामुळं मग काय एरोप्लेनमधलं टॉयलेटसुद्धा बघायची इच्छा होते. तिथे टिश्यू पेपर ठेवले, छोटंसं टॉयलेट आहे आणि हे कमोड हे स्वच्छ आहे एकदम. चला आता मी माझा कार्यक्रम उरकतो, आपण नंतर भेटू.
And please be patient with, we are just opening the doors in the next 1 minute. Thank you.
आमची फ्लाईट होती पुणे ते दिल्ली, तर आम्ही दिल्लीला न पोचता जयपूरला पोचलो आहे. ॲक्च्युली दिल्लीला फॉग आहे, त्यामुळे तिथे कुठलेही डिपार्चर आणि अरायवल्स चालू नाही आहेत, त्यामुळे आमची फ्लाईट जयपूरला उतरवली आहे. आत्ता सध्या लँड झाली जयपूरला आणि तब्बल 1 ते 1.5 तास झाला फ्लाईटमध्येच बसून आहे. तर बाहेर बघू शकता आम्ही रनवेवरतीच आहे आणि फ्लाईटमध्येच बसून आहे. त्यानंतर इथे फ्लाईटमध्ये फ्यूलसुद्धा यांनी भरलं आहे, कारण फ्यूल कमी झालं होतं फ्लाईटमध्ये. आणि आता यांच्याकडनंच कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्टसुद्धा भेटला आहे. तर मला मसाला नूडल्स, त्यानंतर एक पेपर बोटचं ज्यूससुद्धा भेटले आणि पाणी तर काय भेटतंच त्यांच्याकडनं, आणि कुकीज पण दिलेत त्यांनी, मागून घेतलेत. तर ठीक आहे. आणि पुढची जी कनेक्टिंग फ्लाईट होती श्रीनगर, तीसुद्धा आमची मिस झाली. मे बी आता दुसरी फ्लाईट भेटेल. तर आता बघूयात पुढं काय काय घडणार आहे सोबत.
आणि फायनली आम्हाला त्यांनी प्लेनमधनं खाली उतरवले आणि आता एअरपोर्टवर येऊन बसलो आहे. जयपूरच्या एअरपोर्टला आहे आत्ता सध्या. आता अजून किती वेळ लागणार आहे ते माहीत नाही. पुढची फ्लाईट तर गेली, ती पण भेटेल की नाही माहीत नाही. आता कधी दिल्लीला पोचू आणि त्यानंतर पुढची फ्लाईट पकडून कधी श्रीनगरला पोचू.
6 hours later.
नहीं रहे आप तो।
नहीं नहीं, रिफंड चाहिए ही नहीं ना.
वो खाली कॉल पे लगी हुई है.
और आगे से तू मुझे शट अप बोलेगी?
क्या है मैडम?
मैं 2 बजे से अपनी ट्रेन कैंसिल करा के बैठी हूँ, या मैं 8 घंटे से बैठी हूँ। मैं पागल हूँ? पैसे दे के बैठी हूँ।
हम लोग यहाँ पे बैठे हैं,
तू इनसे पैसे लेती है, तू इनसे पैसे लेती है, मैं पैसे दे के आई हूँ, ठीक है? You should be guilty.
और एक मिनट, आपके पास डिसीजन मेकर नहीं हो आप तो किसी और को बुलाओ.
उसका आईडी का फोटो ले लो.
अगर आप डिसीजन मेकर नहीं हो तो किसी और को बुलाओ.
इसको बोलो मुझे सॉरी बोलो.
मैडम, वो डिसीजन मेकर नहीं है, उसके चक्कर में पड़ो मत. वो खाली टाइम आपका पास कर रही है.
Say sorry. Say sorry.
Apologize for everyone.
Say sorry. Say sorry और
आजपर्यंत रेल्वे स्टेशनवरती ब्रश केला होता, कारण रेल्वेला जास्त वेळ लागायचा, पण आज पहिल्यांदा एअरपोर्टवरती सुद्धा ब्रश केला आहे. आत्ता पूर्ण सांगतो मी तुम्हाला 1-2 मिनटं. हा, तर ही रिफ्रेशमेंट भेटली त्यांच्याकडनं. तब्बल म्हणजे आम्ही काहीतरी रात्री आपण किती वाजता, एक 3:30-4च्या दरम्यान आम्ही इथं लँडिंग केलं होतं. त्यानंतर आत्ता त्यांच्याकडनं हे रिफ्रेशमेंट आम्हाला भेटले. तर पूर्ण कहाणी मी तुम्हाला सांगतो की नेमकं काय झालं. तर मी, त्यानंतर तन्या म्हणजे माझी बायको आणि माझा मित्र सागर आणि त्याची वाईफ, असे आम्ही चौघंजणं चाललो होतो श्रीनगरला. तर आमची फ्लाईट होती काल रात्री, म्हणजे 15 तारखेला, म्हणजे 14 तारखेला रात्री, म्हणजे 15 तारीख होती, म्हणजे 1 वाजता आमची फ्लाईट होती, त्यामुळं 15 तारीख. तर आमची फ्लाईट होती दिल्लीपर्यंत आणि दिल्लीवरून आमची कनेक्टिंग फ्लाईट होती श्रीनगरची, ती होती सकाळी 6:45 वाजता. तर आमची ही जी दिल्लीची जी फ्लाईट होती, ही फ्लाईट दिल्लीत न उतरता, कारण की फॉग होता दिल्लीमध्ये, त्या फ्लाईट दिल्लीला लँड न होता ती जयपूरला यांनी लँड केली. आणि त्यानंतर इथं एवढा तमाशा झाला, एवढा राडा झाला, तो सगळा तुम्ही तर व्हिडिओमध्ये पाहिलाच. तर असं झालं की ते डायरेक्ट फ्लाईट कॅन्सल म्हणत होते आणि रिफंड घ्या म्हणत होते. तर आत्ता मला श्रीनगरला जायचं, तर श्रीनगर इथून आहे 1000 किलोमीटर ते 1100 किलोमीटर. तर ते इथून मला आत्ताच्या आजच्या आज पोचणं पॉसिबल नाही आणि मला पोचायचं होतं सकाळी 9 वाजेपर्यंत. तर आता तर भरपूर लेट झालं आहे. तर आता त्यांनी सांगितलं की 12:30 वाजता फ्लाईट निघेल. सो आता आम्ही वाट बघतोय, 12:30 वाजता निघेल. आणि हे काय मग त्यामुळंच एअरपोर्टवरती सुद्धा ब्रश करावा लागला. असं झोपलं तर कोणी नव्हतं, पण तरीसुद्धा आता 24 तास तब्बल झाले, त्यामुळं फ्रेश तर व्हावं लागेल. तर ठीक आहे, असा काहीसा ट्रॅजेडिक अनुभव आपल्याला आला आहे. आणि पहिलाच वेळेस माझं हे जे काही फ्लाईटने येणं होतं आणि याच वेळेस मला पहिल्याच वेळेस असा अनुभव आला आहे. चांगला नव्हता, पण ठीक आहे, असतं. फ्लाईटमध्ये तब्बल 200 लोकं होते आणि यांच्या 2 फ्लाईट कॅन्सल झाल्यात. एक जयपूर ते कोणती तरी रांची का कोणती होती काय माहिती, आणि एक आमची दिल्लीची पुणे, पुणे दिल्ली. तर रिफ्रेशमेंट दिले त्यांनी. तर असं काहीच एक फ्रुटी, एक चॉकलेट, त्यानंतर हे मिक्स ड्रायफ्रूट्स वगैरे दिले. ठीक आहे, बुडणाऱ्याला काठीचा आधार म्हणतात ना, तसं काहीच. तर आता हे खातो आणि 12:30पर्यंत वेट करतो. काय आहे, सगळंच राहून गेलं. प्रवास असा घाण झालाय ना की काय सांगायचं. थकलेत बिचारे बसून बसून, पण अजून 1 तास आहे. 11:30 वाजलेत, 12:30चा टायमिंग दिले. बघूया 12:30 वाजता निघतात का. मला तर काय वाटत नाही निघतील म्हणून. फायनली बोर्डिंग चालू केले त्यांनी. आणि फायनली जयपूरवरून दिल्लीला जाण्यासाठी आमचं प्लेन आलेलं आहे. आणि एक गोष्ट मला मनापासून सांगावीशी वाटत होती, लहानपणी ना लोहगावच्या विमानतळावरती मी फक्त ना विमान बघायला जायचो. तेव्हा काहीतरी 25 रुपये तिकीट होतं, तर त्या 25 रुपये तिकिटामध्ये विमान काचेतनं बघावं लागायचं. तर लहानपणी ती गोष्टसुद्धा खूप मोठी होती. आणि आज स्वतःच्या पायावरती उभं राहिलो आहे आणि या विमानाने प्रवास करतोय स्वतःच्या खर्चाने, तर भारी वाटते. हा पहिलाच प्रवास होता हा, पण आता अनुभव या प्रवासाचा जास्त काही चांगला आला नाही, बट ठीक आहे ना, पहिला होता आणि मस्त होता.
म्हणजे एखाद्याचं नशीब किती चांगलं असावं ना, मला नव्याने एअर होस्टेस बघायला भेटणार, सॉरी, नव्याने एरोप्लेनचा प्रवास परत एकदा करायला भेटणार. म्हणजे पुणे ते दिल्ली होता, पण ती जयपूरला उतरली. आता जयपूर ते दिल्ली, त्यानंतर दिल्ली ते श्रीनगर. मार खाणार आहे मी.
From Jaipur to Delhi. The security team is in the process of identifying the bags and confirming that none of the bags are on board.
By the way, आज मकर संक्रांती आणि हे बघा, इथं एअरपोर्टला सुद्धा पतंग आलेत, उडून आले असतील कोणाचे तरी. फ्लाईट तर यांनी डिले केली, पण आम्हाला जेवण फुकट भेटतं यांच्याकडनं. ॲक्च्युली तशी पॉलिसीच असते, त्यामुळे हे अजून एक रिफ्रेशमेंट किंवा अजून एक मील एअरलाईन्सकडून. तर पुन्हा एकदा नूडल्स त्यांनी दिलेत, एवढे काही खास लागत नाही आहेत, पण ठीक आहे. आता टीम बसेल ना मग. दिल्लीत तर येऊन पोचलो, पण आता दिल्लीतून श्रीनगरला जाण्यासाठी तिकीट भेटेल का नाही माहीत नाही, कारण की यांची जी 3 वाजताची फ्लाईट होती त्यामध्ये तिकीट शिल्लक नाही आहेत बोलत आहेत. आता दुसऱ्या एअरलाईन्सचं तिकीट देतील तर मग आजच्या आज श्रीनगरला पोहोचण्यात येईल, नाहीतर मग आता आज दिल्लीला स्टे करून मग यांचं उद्याच्या फ्लाईटचं तिकीट घेऊन मग उद्या श्रीनगरला जावं लागेल. सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही आहे, म्हणजे असं पोट भरून असं जेवण केलेलं नाही आहे, असंच काहीतरी चटर पटर जे त्यांनी दिलं तेच खाल्लेलं आहे आणि त्याच्यावरच अजूनही उभा आहे. आणि फायनली आजच्या दिवसातलं तिसरं प्लेन आम्ही पकडले, ते पण खूप पळत पळत. पुन्हा चेक इन, तिसऱ्यांदा चेक इन करावं लागलं, सिक्युरिटी चेक वगैरे सगळं. आणि आता फायनली आम्ही बोर्ड केली फ्लाईट आणि आत्ता आम्ही निघालो आहे श्रीनगरला.
फायनली पोहोचलोय.
4 बैग्स है ना सर?
नाही, बस इतना ही है.
ओके, चलिए।
ओके. भरपूर थंडी आहे. आपली कॅबसुद्धा आलेली आहे. आता हॉटेलवरती जायचं आहे फक्त आणि त्याआधी नाश्ता करायचा आहे, कारण की काही खाल्लेलं नाही आहे. सगळ्यांना भूक लागली. आणि फायनली तब्बल 24 तासानंतर श्रीनगरमध्ये येऊन पोहोचलो आहे. तर पूर्ण जे काही झाले ते मी तुम्हाला हॉटेलवरती गेल्यावरती पूर्ण एक्सप्लेन करेलच. तर आता कॅब आली आहे मला घ्यायला, म्हणजे आम्हाला सगळ्यांना घ्यायला कॅब आली आहे. तर येस, अपने साथ अब रहेंगे अगले 5 दिन तक समीर जी.
जी जी ज़रूर जी, आप ही के साथ।
<laughs> तो ये है समीर जी. हमने आप मी तुम्हाला सगळं काही माहिती देईलच की मी कोणा थ्रू प्लॅनिंग केली आहे वगैरे. तर बस हे समीर आहेत आणि हे आता 5 दिवस आपल्याला पूर्ण काश्मीर दाखवणार आहे आणि यांच्यासोबत आता आपल्याला काश्मीर पूर्ण एक्सप्लोअर करायचं आहे. तर चला तर बघूया किती मजा येणार आहे ते. मतलब फास्ट फूड कौन सा फेमस है ज़्यादा? क्या
यहाँ का फास्ट फूड जो है वो मटन कबाब, सीख कबाब।
नॉन वेज ही ज़्यादा है. और वेज में?
नॉन वेज, वेज में यहाँ कुछ
वेज में तो आपका आइडिया नहीं रहेगा
वेज का यहाँ का खाली वो कश्मीरी पुलाव, वेज पुलाव।
कि. यहाँ पे डिफेंस तो हर जगह मिलते हैं, है ना? देख तो रहे हर जगह, लेकिन क्लीन बहुत है सिटी.
ये पूरा ये
आत्तापर्यंत मी प्रत्येक चौकात बघतोय, प्रत्येक चौकात डिफेन्सचे लोक आहेत, म्हणजे आर्मीचे
अभी इधर बहुत डेवलपमेंट हुआ ना.
यस यस सर, अभी G20 हुआ था ना सर,
लोक आहेत. प्रत्येक चौकात आपल्याला जवान बघायला भेटतात.
हाँ हाँ,
उसके दौरान बहुत डेवलपमेंट हुआ।
वो 370 के बाद भी ज़्यादा डेवलपमेंट हुआ.
थोडी भीती वाटते रे अशा एरियामध्ये आलं म्हणजे.
जी जी जी,
ये साल तो कम है बर्फ, मैं वही सोच रहा था.
ये साल कम है।
अभी गिरा है क्या नहीं गुलमर्ग में थोड़ा बहुत नहीं?
<laughs>
हाँ हाँ, गिरा है।
हाँ
गुलमर्ग में भी गोल गिरा है, सोनमर्ग में, पहलगाम में, हर जगह गिरा है।
हाँ हाँ, थोड़ा थोड़ा है.
हाँ, नहीं थोड़ा नहीं, बहुत है। <laughs> थोड़ा भी नहीं है।
हाँ हाँ
वो क्या है ना, हम आते समय थोड़ा नेट पे सर्च किए ना, तो नेट पे तो सब बोल रहे थे कि बर्फ ही नहीं है.
हम्म।
हाँ
नहीं है, कम है। मतलब जैसा अभी होना चाहिए उसके हिसाब से कुछ नहीं है।
चलेगा ना उतना ज़्यादा बर्फ ज़्यादा बर्फ हमें बर्दाश्त भी नहीं होता.
हाँ हाँ.
<laughs>
<laughs> यही ठंड तो हमें कैसा ये कर रहा है, चुभ रहा है ऐसा.
हम्म।
फायनली हॉटेलला येऊन पोचलोय. तर आता संध्याकाळचे 7 वाजत आलेत आणि आत्ता आम्ही हॉटेलला पोचलोय. तर आता रूमवरती जातो, फ्रेश होतो आणि पहिलं जेवण करतो, कारण की काहीच खाल्लेलं नाही आहे. छानशी अशी रूम आहे आणि इथे विंडो. तर बघूयात आज आपल्याला काय व्ह्यू भेटणार आहे सकाळी बघायला. रात्री आहे, सॉरी अंधार आहे, त्यामुळे काही दिसत नाही आहे, पण सकाळी कळेल. सुंदर असं वॉशरूम, मस्त आहे. भरपूर थंडी आहे, सहन होत नाही एवढी थंडी. काय काय सोप, त्यानंतर ठीक आहे. आणि या ठिकाणी कॅटल दिली त्यांनी गरम, 2 मग आहेत, कॉफी आहे, शुगर आणि हे सगळं. हे काय काय ते नवीनच दिसतंय मला, आसाम टी. ठीक आहे. तर जेवण 8 वाजता चालू होणार आहे. तर ठीक आहे, आता फ्रेश होतो आणि जेवण करून घेतो. पहिली बॅटिंग आपण चालू केलेली आहे. तर फर्स्ट मस्तपैकी टोमॅटो सूप केलेलं आहे. आमच्या मॅडमने मस्तपैकी पास्ता आणि खीर आणली आहे. आणि आज जेवणामध्ये आहे मस्तपैकी पनीरची भाजी, त्यानंतर मस्तपैकी रोटी आहे, रोटी नाही म्हणत त्याला काय, रोटी आहे मस्त बटर रोटी, सॅलेड आणि आपली खीर. And most important dal rice.